नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. CHANDUR रेल्वे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शिट्टू उर्फ निलेश सूर्यवंशी व सौ पूनम निलेश सूर्यवंशी यांची कन्या कुमारी शुभ्रा निलेश सूर्यवंशी या चिमुकलीने तिचा दहावा वाढदिवस सोनगाव येथील मूकबधीर विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यासह मोठ्या उत्साहात साजरा केला. या प्रसंगी विद्यालयात शिकत असलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांना उपहार म्हणून शैक्षणिक साहित्य व फळाचे वाटप देखील शुभ्रा हिच्या हस्ते करण्यात आले. वाढदिवस घरी देखील साजरा होऊ शकला असता, पण असे न करता ज्या विद्यार्थ्यांना बोलता येत नाही, ऐकू येत नाही अशा विद्यार्थ्यांमध्ये जाऊन त्यांच्यातील आणि आपल्यातील आनंद द्विगुणित व्हावा या उद्देशाने वाढदिवस साजरा केला वाढदिवस साजरा केला असल्याचे कुमारी शुभ्राची आई सौ पूनम सूर्यवंशी यांनी यावेळी सांगितले. अशाही अभिनव पद्धतीने वाढदिवसासारखे अनेक कार्यक्रम साजरे होऊ शकतात असं मानवतेचं उत्तम उदाहरण म्हणून हा वाढदिवस ठरलेला आहे. कुमारी शुभ्राच्या वाढदिवसाचे प्रशंसात्मक चर्चा परिसरात होत असून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव देखील होत आहे. वाढदिवसाच्या या कार्यक्रमाला पूनम सूर्यवंशी, ज्योती आरेकर, सोनाली सूर्यवंशी, अजिंक्य आरेकर, अमन सूर्यवंशी, अनय सूर्यवंशी, भीमा पवार, वैभव मलवार, पंकज मेश्राम व सारंग देशमुख आणि मूकबधीर विद्यालयातील शिक्षक व कर्मचारी यावेळी या वाढदिवसाला उपस्थित होते. अशा या अभिनव वाढदिवसाचा साक्षीदार ठरले. ब्युरो रिपोर्ट, एमबी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे CHANDUR रेल्वे येथून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
मी पूनम निलेश सूर्यवंशी. आज माझ्या मुलीचा दहावा वाढदिवस होता, शुभ्रा निलेश सूर्यवंशी. आम्ही तो वाढदिवस मुखबधीर वि- शाळेत साजरा केला. त्यांना फळं, पुस्तक, पेन हे सगळं आम्ही वाटप केलं. शुभ्राचा वाढदिवस आम्ही मुखबधीर शाळेत साजरा केला. घरी न करता आम्हाला इथे साजरा करावासा वाटला. प्रत्येक वाढदिवस हा घरी करण्यापेक्षा कधी कधी या मुलांसोबतही साजरा करावा असं तिची फार इच्छा होती, म्हणून आम्ही आज हा वाढदिवस इथे साजरा केला.